वाढत्या महागाईला रोखण्यासाठी केंद्र सरकार अपयशी ठरले आहे. पेट्रोल, डिझेल, घरगुती गॅस, खाद्यतेल आदी जीवनावश्यक वस्तूंच्या वाढत्या किमतीमुळे जनसामान्यांचे बजेट कोलमडले आहे. त्यासाठी संपूर्ण Maharashtra त वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आंदोलन करण्यात आले आहे. त्या पार्श्वभूमीवर सोमवारी अमरावतीच्या धामणगाव रेल्वे तहसील कार्यालयामध्ये वंचित बहुजन आघाडी धामणगावच्या वतीने वाढत्या महागाई विरोधात आंदोलन करण्यात आले व आपल्या मागण्यांचे निवेदन Dhamngaon Railway तहसीलदारांना देण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे धामणगावचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी राजू बोरकर यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
महागाईच्या विरोधात आंदोलन करत आहोत आणि आमची मागणी पूर्ण झाली पाहिजे, त्यासाठी आम्ही बसून आहोत. पेट्रोल, डिझेल, भाजीपाला, डाळ सर्वच महागाई झाली, सर्व महाग झालेलं आहे. त्यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत. आमच्या वंचित बहुजन आघाडीकडून पूर्ण Maharashtra त आंदोलन आहे आज. त्या संदर्भात आम्ही धामणगाव रेल्वेमध्ये आंदोलन करत आहोत आणि त्याच तहसीलदारांना सोबत निवेदन देणार.
Salman Khan, Vidarbha news, Dhamngaon railway.